आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले। आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले।
सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं आज अतिशय आनंदाची गोष्ट, सातारा आणि कराड स्टेशनवरून आज वंदे भारत, जे आपल्या भारताच्या जनतेच्या स्वप्नातली जी रेल्वे आहे ती वंदे भारत रेल्वे आजपासून कराड आणि सातारा या सातारा जिल्ह्यातल्या दोन बस स्थानकावर थांबणार आहे. हुबळी, कोल्हापूर ते पुणे असा प्रवास या ठिकाणी या वंदे भारतचा सुरू होणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या नजरेतला, नरेंद्र मोदी साहेबांच्या व्हिजनमधला दोन हजार सत्तेचाळीसचा भारत असा कसा असावा याची चुणूक या ठिकाणी आज जिल्हावासियांना बघायला मिळते.
आज या ठिकाणी ज्या वंदे भारत ट्रेनचं जे अपेक्षित होते ते आज सोळा तारखेला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये पुणे हुबळी आणि पुणे कोल्हापूर अशा दोन वंदे भारत ट्रेनची आज सुरुवात या ठिकाणाहून होते.